नमस्कार, News Dankaमध्ये मी Amit Kale आपलं मनापासून स्वागत करतो. नुकतंच शिवसेनेचं एक अधिवेशन कोल्हापूरमध्ये पार पडलं. या अधिवेशनामध्ये विविध ठराव करण्यात आले. शिवसेना संघटना म्हणून काही निर्णय घेण्यात आले. सरकारनं केलेली कामं आणि घेतलेले निर्णय यावर चर्चा झाली. आणि विशेष म्हणजे पंतप्रधान Narendra Modi यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करणं आणि भारतीय जनता पक्षाच्या अभिनंदनाचा ठरावसुद्धा या अधिवेशनात घेण्यात आला. हे दोन ठराव झाले रे झाले, लगेच शिवसेना उद्धव Balasaheb Thackeray गटाचे खासदार Sanjay Raut यांनी Eknath SHinde यांच्यावरती तोंडसुख घ्यायला सुरुवात केली. म्हणाले, शिवसेना दिल्लीच्या पायाशी नेऊन ठेवली. शिवसेनेच्या अधिवेशनात भाजपच्या अभिनंदनाचा ठराव कशासाठी घेतला याचा उल्लेख त्यांनी लाचारी असा केला. खरं तर सत्तेसाठी दिल्ली वाऱ्या कुणी केलेल्या होत्या? कसलाही संबंध नसताना सत्ता मिळवण्याच्या हेतूनं दिल्लीतील काँग्रेस नेतृत्वाशी कोण चर्चा करत होतं हे महाराष्ट्र अजून विसरलेलं नाही. आणि मुख्यमंत्री Eknath SHinde यांनी भाजपच्या अभिनंदनाचा ठराव घेतला म्हणजे स्वर्गीय Balasaheb Thackeray यांच्या स्वप्नातले निर्णय पंतप्रधान Narendra Modi यांनी घेऊन ते कृतीत आणून दाखवले, म्हणून Eknath SHinde यांचं काय चुकलं? चांगल्याला चांगलं म्हणण्याची दानत आणि वाईटाला वाईट म्हणण्याची हिंमत असावी लागते आणि ती हिंमत मुख्यमंत्री Eknath SHinde यांच्यात आहे, म्हणून त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या अभिनंदनाचा ठराव शिवसेनेच्या सभेमध्ये घेतला. स्वर्गीय Balasaheb Thackeray यांनी आयुष्यभर प्रखर हिंदुत्व जपलं. खरं तर याच हिंदुत्वाचा समान धागा असल्यामुळं भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना यांची युती झालेली होती आणि इतकी वर्ष ती अखंड राहिलेली होती. 2019च्या विधानसभा निवडणुका या सुद्धा युतीमध्येच लढल्या गेलेल्या होत्या, पण तत्कालीन पक्षप्रमुख यांना वेगळी स्वप्न पडत होती. त्यांनी सरळ आपल्या विचाराच्या पूर्णतः विरोधी किंवा विसंगत विचार असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पक्षाबरोबर युती केली आणि मुख्यमंत्रीपद पदरात पाडून घेतलं. राज्यात राष्ट्रवादीचे अध्यक्ष Sharad PAwar आणि Uddhav Thackeray यांनी एकमेकाला डोळा मारून ते जमवलं होतं, पण काँग्रेस पक्षाकडून लवकर निर्णय होत नव्हता. तेव्हा दिल्लीच्या वाऱ्या कुणी केल्या? Sharad PAwar यांना कोणी मध्यस्थी करायला लावली? Sharad PAwar जेव्हा दिल्लीला गेले आणि काँग्रेस नेत्या सोनिया गांधी यांना कन्व्हिन्स केलं तेव्हा हे मेतकूट जमलेलं होतं. त्यावेळी दिल्लीची मनधरणी कोणी केलेली होती आणि ती पण स्वर्गीय Balasaheb Thackeray यांच्या विचाराला धरून नसलेल्या विषयात याचं थोडं तरी आत्मपरीक्षण खासदार Sanjay Raut यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्यांनी करण्याची आवश्यकता आहे. त्यावेळी तर स्वर्गीय Balasaheb Thackeray यांनी जी स्वप्न बघितलेली होती त्यातलं कुठलं स्वप्न पूर्ण होणार होतं?
आपल्याला मुख्यमंत्रीपद मिळणार हाच त्यामागचा स्वार्थ किंवा उद्देश होता, हे सुद्धा काही लपून राहिलेलं नाही. देशात 2014मध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार सत्तेवर आल्यानंतर खऱ्या अर्थानं एक वेगळं युग निर्माण झालेलं आहे. त्याला आपण मोदी युग किंवा मोदी पर्व असं म्हणू शकतो. भारतीय जनता पक्षाचा अजेंडा असलेले आणि स्वर्गीय Balasaheb Thackeray यांचं स्वप्न असलेलं जम्मू काश्मीरमधील 370 कलम हटवण्याचं काम कोणी केलं तर ते मोदी सरकारनंच केलेलं आहे. सर्वोच्च न्यायालयाचा निकाल प्रभू श्री राम मंदिर न्यासाच्या बाजूनं लागला आणि त्यानंतर रामजन्मभूमी अयोध्येमध्ये प्रभू रामाचं भव्य असं मंदिर उभं करण्याचं कामसुद्धा मोदी सरकारनंच केलेलं आहे. अतिशयोक्ती होईल, पण खरंच राम मंदिर उभं राहणं हे स्वप्नवतच होतं. आज प्रत्यक्षात ते मंदिर उभं राहिलेलं आहे. तमाम भारतीयांचं स्वप्न जे Balasaheb Thackeray यांचंसुद्धा होतं ते या निमित्तानं पूर्ण झालं. शतकानुशतकांचा संघर्ष त्यासाठी करावा लागला. शेकडो रामभक्तांनी त्यासाठी आपलं बलिदान दिलेलं आहे. आज हे स्वप्नवत वाटत असलेले निर्णय देशात होत आहेत, कामं उभी राहत आहेत आणि शिवसेनेच्या अधिवेशनात भारतीय जनता पक्षाचा अभिनंदनाचा ठराव घेतला. त्याचं कारण फक्त आणि फक्त स्वर्गीय Balasaheb Thackeray यांच्या स्वप्नातील निर्णय हे Narendra Modi सरकारनं घेतले म्हणूनच त्यांचं अभिनंदन करण्यात आलेलं आहे. म्हणूनच मी मगाशी म्हटलं होतं की चांगल्याला चांगलं म्हणणं, त्यांचं तोंड भरून कौतुक करणं यासाठी दानत असावी लागते. दाट टोकरून पोट भरणाऱ्यांचं हे काम नव्हे. आज भारतीय जनता पक्ष असेल किंवा Eknath SHinde यांच्या नेतृत्वातील शिवसेना असेल, उघडपणानं हिंदुत्वाचा विचार मांडत आहे, पुढं घेऊन जात आहे. मताच्या राजकारणासाठी त्यांनी आपली तत्व मूल्य गहाण ठेवलेली नाहीत. आणि ज्या काँग्रेस पक्षानं सत्तेमध्ये सहभागी व्हावं आणि आम्हाला पाठिंबा द्यावा यासाठी तत्कालीन शिवसेनेनं दिल्लीच्या यरझाऱ्या मारल्या, त्या काँग्रेस पक्षाच्या दिल्लीतील नेतृत्वानं स्वर्गीय Balasaheb Thackeray यांना आदरांजली वाहण्यासाठी साधं ट्विटसुद्धा कधी केलेलं नाही. त्यांच्याशी Uddhav Thackereay यांच्या पक्षाचा इतका का जिव्हाळा याचं उत्तर या महाराष्ट्राला अजून मिळालेलं नाही. भारतीय जनता पक्ष आणि Narendra Modi यांच्या द्वेषातून तयार झालेल्या इंडिया आघाडीची एक बैठक मुंबईमध्ये पार पडलेली होती. आता त्या इंडिया आघाडीच्या विटा हळूहळू ढासळू लागलेल्या आहेत, पण तेव्हा ही आघाडी अगदी नवीन नवीन तयार झालेली होती. त्यावेळी मुंबईमध्ये बैठक जी होणार होती ती Uddhav Thackeray यांच्या नेतृत्वातच या बैठकीचं अगदी 5 स्टार असं नियोजन करण्यात आलेलं होतं. तेव्हासुद्धा काँग्रेस नेतृत्वाला दादरच्या शिवाजी पार्कात जाऊन स्वर्गीय Balasaheb Thackeray यांच्या स्मृतींना अभिवादन करावं असं वाटलं नाही. त्यांच्याशी इतका दोस्ताना का, हा खरा प्रश्न आहे.
स्वर्गीय Balasaheb Thackeray यांच्या अपेक्षा ज्या होत्या, ज्यासाठी त्यांनी भारतीय जनता पक्षाबरोबर युती केलेली होती, त्या अपेक्षा आज दिल्लीत बसून पंतप्रधान Narendra Modi यांच्या नेतृत्वातील सरकार पूर्ण करत असल्यामुळं त्यांचं अभिनंदन केलं म्हणून चुकलं कुठं, हा आमचा प्रश्न आहे. आपल्याला याबद्दल काय वाटतं ते आम्हाला जरूर आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.